वडकीकर आणि हातवेकरांच्यात लढत पाहायला मिळणार आहे. जय हनुमान केसरी नावाला शोभेल साजेल अशा मैदानातील 38 सुटला आणि 38 मध्ये 7 गाड्यांमध्ये रणसंग्राम चालू झाला. एक बाद झाला, 6 जण पळताय, 6 जणांमध्ये कस पणाला बैल पळताय, ड्रायव्हर गाड्या आणतात. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. शेवटच्या क्षणापर्यंत कोणाचा कस पणा लागणार. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व पटकावला शेवटच्या क्षणाला. मागणं गाडी आलेली आहे, तासातनं गाडीवर लक्ष द्या आप्पा. गट क्रमांक 38 चा निकाल, निकाल आणि निकाल. 38 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 मधून पलगाडी श्री नाथसाहेब प्रसन्न सचिन शेठ पांढरे, शुभम शेठ दर्शिले 0707 फौजी ग्रुप पुनावळे.